आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मालवणात शिवसेना ठाकरे गटानं सरकार विरोधात घोषणाबाजी करत टीका केली.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
यावेळी बोलताना हरी खोबरेकर काय म्हणाले पाहूया.
घटनेची पायमल्ली करणाऱ्या राहुल नार्वेकर यांचा, घटनेची पायमल्ली करणाऱ्या राहुल नार्वेकर यांचा. खरं तर कालचा विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय म्हणजे त्यांनी अध्यक्षपदावर बसल्यानंतर, घटनाबाह्य अध्यक्ष म्हणून बसल्यानंतर त्या अध्यक्षा पदाबद्दल रिटर्न गिफ्ट म्हणावं लागेल. त्यांना मिळालेल्या अध्यक्षपदाच्या बदली त्यांनी ते रिटर्न गिफ्ट आताच्या या भारतीय जनता पार्टी असेल किंवा आताच्या या सरकारला किंवा मोदी शहा यांना खुश करण्यासाठी दिलेलं हे रिटर्न गिफ्ट आहे, असं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी दिसतंय. ज्याप्रमाणे आज महाराष्ट्रातील उद्योगधंदे हे गुजरातला दिले जात आहेत, महाराष्ट्रातील सगळा सर्व रोजगार हा गुजरातला पळवला जातोय, तशाच पद्धतीने जे पळवणारे गद्दार गट आहे आणि त्याला समर्थन देणारा गद्दार गट, या गद्दार गटाला अभय देण्याचं काम कालच्या निकालाने सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलंय, असा ठाम विश्वास या ठिकाणी सर्व जनतेच्या मनामध्ये आज प्रस्थापित झालेला आहे. खरं तर अध्यक्षच हे घटनाबाह्य असल्यामुळे जर हे सरकार किंवा हे आमदार अपात्र ठरवले असते तर त्यांच्या अध्यक्षपदावर सुद्धा कदाचित गदा आली असती. ही भीती राहुलजी नार्वेकर यांच्या मनात असल्यामुळे कालचा निर्णय या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरुद्ध देण्याचं काम हे नार्वे नार्वेकरांनी केलं. जर पक्षप्रमुख या ठिकाणी अधिकृत नाही, सचिव अधिकृत नाही, मग या ठिकाणी दोन हजार एकोणीसला ज्या पक्षप्रमुखाच्या ज्या सचिवांच्या सह्याने दिलेले एबी फॉर्म कसे काय अधिकृत निवडणूक आयोगाने ठरवले, हा प्रश्न आहे आमचा. प्रत्येक महाराष्ट्रवासियांना पडलेला प्रश्न, प्रत्येक जनतेला नव्हे या देशाला पडलेला प्रश्न आहे की जर दोन हजार अठराची जी निवडणूक प्रक्रिया याची झाली होती ती जर अन अनधिकृत ठरवत असतील तर या ठिकाणी त्या ठिकाणी सचिवांनी दिलेले एबी फॉर्म, पक्षप्रमुखांनी दिलेले एबी फॉर्म अधिकृत कसे, ते त्याचवेळी निवडणूक आयोगाने डावलले पाहिजे होते. त्यामुळे कालचा हा जो काही निकाल आहे हा निकाल जनतेला अपेक्षित नव्हता. जनतेला उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजे अगदी पाकिस्तानला जरी विचारलात तर शिवसेना कुणाची, तर ते तुम्हाला ठाकरे कुटुंबाची म्हणून सांगतील. जो आपला शत्रू आहे या ठिकाणी, त्या शत्रूला जरी विचारलात तुम्ही तर शिवसेना कोणाची, तर तो शत्रूसुद्धा या ठिकाणी सांगू शकेल की या ठिकाणी शिवसेना ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची, मातोश्रीची, उद्धव साहेबांची आणि संपूर्ण शिवसैनिकांची आहे, हे आज या ठिकाणी कोणीही सांगू शकतो. परंतु कालच्या निकालाने या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसतंय. त्यामुळे या गोष्टींमुळे लोकशाही या ठिकाणी संपुष्टात येईल का आणि लोकशाहीची पायमल्ली करण्याचं काम विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी केलेलं या ठिकाणी दिसून येतंय. आज बाळासाहेबांनी, आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी ती घटना बनवली होती आणि बाळा बाळासाहेबांच्या घटनेला चुकीचं ठरवण्याचं काम कालच्या निकालामध्ये झालं. आज बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या ठिकाणी उल्लेख करत होते की दहावा घटनेनुसार त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण करणार आहोत, त्या ठिकाणी पक्षांतर अंतर्गत कायदा कशा पद्धतीने लागू होतो हे या ठिकाणी आपण ते नमूद करत होते. तर एखाद्याने पक्ष फोडला, पक्ष सोडला तर त्याला स्वतःचा पक्ष काढून त्या ठिकाणी आपला पक्ष स्थापन करायचा असतो. त्या घटनेची सुद्धा पायमल्ली या ठिकाणी होताना दिसली. त्यामुळे बाळासाहेबा शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची घटना आणि युगपुरुष यांनी या संपूर्ण देशाचं संविधान लिहिलं, त्या बाबा बाबासाहेब आंबेडकर साहेबांची सुद्धा या ठिकाणी घटना आणि त्या घटनेची पायमल्ली करण्याचं काम काल राहुलजी नार्वेकर यांनी केलं हे या निकालावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे हे गद्दार सरकारला दिलेलं अभय जरी किती जरी अभय दिलं तरी जनतेच्या मनामध्ये राहुल नार्वेकर हे त्या गद्दारांना स्थान देऊ शकत नाहीत हे मात्र आज निश्चित आहे. आणि या संपूर्ण घटनेचा आणि अध्यक्षपदाचा गैरवापर केल्याबद्दल या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहोत. घटनाबाह्य अधिकाऱ्यांनी घटनाबाह्य अध्यक्षांनी हा घटनाबाह्य निकाल या ठिकाणी निश्चितपणे दिला आहे आणि त्यांनी दिलेला निकाल म्हणजे दुधाला मांजराची साक्ष अशा पद्धतीचा आहे. त्यामुळे संपूर्ण शिवसैनिकांच्या वतीने राहुलजी नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.